जय महाराष्ट्र. मी महादेव गोकुळ सावंत. काल रोजी गडहिंग्लज या ठिकाणी शिवसेना राज्यप्रमुख रामहरी राऊत साहेब यांच्या हस्ते सांगली शिवसेना वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख माझी निवड करण्यात आली. ह्या निवडीचं सगळ्यात महत्वाचं माझी निवड त्यांनी करण्याचं कारण की आजपर्यंत जे शिवसेनेचा मी केलेला जे काही शिवसेनेसाठी किंवा जनतेसाठी जे काही कामं केलीत मी, त्याचा सर्वस्व विचार करून आमचे राज्य नियोजन मंडळाचे माझे राजकीय गुरु <clears throat> राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजश्री दादा यांच्या आशीर्वादाने ही निवड झालेली आहे. आज सांगली मिरज या ठिकाणी जर आपण बघितलं तर मेडिकल हब जास्त आहे आणि सर्वसामान्याला जर न्याय देण्याचा असेल तर त्यांनी गोरगरिबांचं आता जे मी काम करतोय ह्या सगळ्यातलं आरोग्य मुख्यमंत्री सहाय्यता निधी याच्यामधून 50,000 रुपये पासून ते 2 लाखापर्यंत आपल्याला मदत करता येते. ह्या सांगली जिल्ह्यातल्या जनतेला एक माझं आव्हान आहे, सांगली मिरज असू द्या, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी या संदर्भात कोणतीही माहिती जर पाहिजे असेल आपल्याला तर माझ्याकडून तुम्हाला मदत व माहिती त्या ठिकाणी केली जाईल. आज महाराष्ट्रभर जर बघितलं तुम्ही, एकनाथजी शिंदे साहेब यांचं वैद्यकीय ह्याच्यामध्ये खूप मोठं काम आहे. आज जवळजवळ 250 ते 300 कोटी वैद्यकीयसाठी निधी वापरला गेलेला आहे. हा विचार करताच आणि ह्या वैद्यकीय कक्षात वैद्यकीय मदत ज्याला सर्वसामान्याला जे काही अडचण असेल त्यांची दूर करण्याची मी जिल्हा प्रमुख या नात्यानं मनापासून प्रयत्न करेन. आणि माझा मोबाईल नंबर मी सांगतोय, 70537127112, 96575 40000. माझं office Shivaji road, LIC office समोर, सावंत प्लाझा या ठिकाणी आहे, बाळासाहेब भवन. तरी सर्वसामान्य जनतेला माझं आव्हान आहे, तुम्हाला कोणतीही मदत लागली तर मला आयुष्य 24 तास ह्या सेवेसाठी मी तत्काल तुमच्यासाठी हजर आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.